नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of Pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहे आणि आपल्या pusad मतदारसंघामध्ये जो उमेदवार उभा आहे त्यांचे मोठमोठे स्टार प्रचारक हे आपल्या पुसदमध्ये येऊन त्या त्या उमेदवारासाठी मतदान मिळावे यासाठी प्रयत्न करत आहे. परंतु असा क्वचितच आपल्याला दिसून येते ज्या ठिकाणी जो तळागाळातला व्यक्ती आहे, जो गावखेड्यातला व्यक्ती आहे, या स्टार प्रचारक म्हणून कुठेतरी प्रसिद्धी दिली जाते. आता आपल्या pusad शहरामध्ये एक अनोखी बाब उघडकीस आलेली आहे. वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार माधव रुक्माजी वैद्य यांच्या जे यांच्या मार्फत त्यांच्या पक्षाकरिता स्टार प्रचारक म्हणून अगदी अडुसष्ट वर्षाचा एक वयोवृद्ध आजोबा यांना स्टार प्रचारक म्हणून नियुक्त केले गेले आहे. आता काकाची जर सांगायची पार्श्वभूमी झालीच तर त्यांनी आतापर्यंत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची एकही सभा मिस केली नाही. हे विशेष. आता त्यांचं वय बघा, परंतु त्यांच्या मनातला एक जुनून, जे एक आत्मविश्वास, स्वतः बसने प्रवास करून त्या ठिकाणी जाणे, साहेबांची सभा अटेंड करणे, त्याचमुळे कुठेतरी त्यांना आज pusad विधानसभेमध्ये स्टार प्रचारक म्हणून एक संधी मिळाली. आता त्यांचा जो अनुभव आहे अगदी थोडक्यामध्ये आपण जाणून घेऊ आणि कुठेतरी मतदात्यांनी मोटिवेट व्हायला पाहिजे म्हणून हा आपला आजचा भाग राहील. काका नमस्कार,
जय भीम बापू, जय भीम.
काय नाव आहे तुमचं?
लक्ष्मण चंपत पातुडे, पांढुर्णा बुद्रुक.
राहणार कुठलचे? वय किती आहे?
वय बापू आपला अडुसष्ट वर्ष आहे.
पांढुर्णाला किती वर्षापासून राहता?
पूर्वीपासून माझ्या आजोबा आहे तेव्हापासून राहतो.
बरं, आम्ही असं ऐकलं की तुम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची एकही सभा अं, सोडली नाही, त्या ठिकाणी गेले, साहेबांचे जे विचार आहे ते ऐकलेले आहे. नेमकं तुमच्या मनामध्ये साहेबांची विचार ऐकण्याची एक मनात उमेद कशी निर्माण झाली हे सांगा आम्हाला.
आम्ही शाळामध्ये जे हाल अपेष्टा वागल्या, शाळा जाण्यासाठी कोणती सुविधा नव्हती.
हम्म हम्म
पुसदला येऊन कोणापाशी आपण कोणतं घराणं सांगाव हे आम्हाला कळत नव्हतं.
हम्म
यासाठी आपले पुसदचे काय म्हणतात त्याला ते बुद्ध भा बुद्धरत्न भालेराव हे अध्यक्ष झाले.
बुद्धरत्न मल्लराव. हम्म हम्म
तेव्हापासून आम्हाला थोडा थोडा रस्ता कळतोय, ते आम्हाला समजावून सांगतात.
हम्म
बाबासाहेबांच्या सभेला मी नागपूरला गेलो, अकोल्याला सतत जात असतो, हिंगोलीला गेलो.
हम्म
पहिल्या सूड बाळासाहेब नांदेड उभे राहिले सुरुवातीला, मी तिथे गेलतो सभेला.
हम्म
ही माझी पूर्ण अंतःकरणातून विषय आहे की बाळासाहेबांचा पक्ष निवडून यावा, ही माझी जय भीमची विनंती आहे.
हम्म बरं, तुम्ही किती वर्षापासून जे बाळासाहेब आंबेडकर यांना मानता?
वीस वर्षापासून.
वीस वर्षापासून.
बा बाळासाहेबाची येथे कमिटी तयार केली.
हम्म.
कमिटीचे माणसं काय काय मला आठवत नाही.
हम्म.
एक शाळेतला मुलगा होता, ते काय सिद्धार्थ खेड्याचा, सिद्धार्थ गायकवाड खेड्याचा होता.
हम्म. हम्म. हम्म.
त्या नाही नाही खेड्याचा एक माणूस होता, इथं शिकायला.
हम्म.
त्याने ही कमिटी तयार केली.
हम्म.
तेव्हापासून मला या कमिटीची गोडी आहे, तेव्हापासून मला त्यानं ओळख दाखवलेली आहे.
बरं, आम्ही असंही ऐकलं तुम्ही जो प्रवास आहे कोणाकडूनही पैसे न घेता स्वतः बसने जाऊन त्या ठिकाणी सभा आहे तुम्ही त्यामध्ये सामील होता, हे खरी गोष्ट आहे का?
हो, खरी गोष्ट आहे.
आतापर्यंत मग या जे प्रवास आहे त्यामध्ये बऱ्याच अडचणीचा तुम्हाला सामना करावा लागला असेल, तर त्यापैकी आम्हाला काही अडचणी सांगू शकता का तुम्ही?
आपल्याला काय अडचणी, घरच्या माणसाची अशी अडचण आहे बा, तुम्ही तुमच्या मनानं तुमचं जे मन आहे ते तुम्ही जाऊ शकता, आम्ही तुम्हाला काहीच समजणार नाही.
हम्म. हम्म.
हो,
अच्छा अच्छा, म्हणजे बिनधास्त तुम्ही बाळासाहेब यांची सभा अटेंड करायला जा असं त्यांचं म्हणणं होतं. बरं, आपली जे pusad विधानसभा आहे या ठिकाणी आपण बघत आहे की वंचित बहुजन आघाडीतर्फे माधव रुक्माजी वैद्य यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर वंचित बहुजन आघाडी यावेळेस निवडून यायला पाहिजे असं का?
असं का म्हणजे आपले जे प्रश्न आहेत हे आपले प्रश्न सुटाय पाहिजेत, ते सोडतील.
हम्म. हम्म.
प्रकाश आंबेडकरचे उपकार त्याच्यावर, त्यानं जे हे केले याच्यामुळं मला वाटते वंचितचे आपली येथचे उमेदवार निवडून यावं, ही माझी आनंदाची गोष्ट आहे.
हम्म. बरं, आतापर्यंत जे प्रस्थापित लोक आहेत, जे प्रस्थापित घराणे होते, ज्यांनी आतापर्यंत सत्ता उपभोगली, त्यांनी तुमचं जे पांढुर्णा गाव आहे किंवा आपलं pusad मतदारसंघ आहे याचा विकास केलेला आहे का, किंवा तुम्हाला तसा दिसून आला का?
मला विकास करून आले नाही, फक्त त्यानं निवडणूक आली तेव्हाच आमच्या पांढुर्णा गावाला यावं आणि बस मोठ्या मोठ्या माणसाला भेटावं, त्यानंच बस हुकुमशाहीनं मतदान घ्यावं.
हम्म. हम्म. ज्याप्रमाणे आपण बघत आहे की एक अडुसष्ट वर्षीय वयोवृद्ध आपले आजोबा आहेत, त्यांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची एकही सभा मिस नाही केली. कुठेही असो, विदर्भातल्या कोणत्याही टोकावरती सभा असली तरी ते स्वतः त्या ठिकाणी जाऊन तिथे आपली उपस्थिती दर्शवतात, सभा अटेंड करतात. एक विशेष गोष्ट आहे. आणि कुठेतरी ज्याप्रमाणे आपण बघत आहे की पुसदमध्ये परिवर्तनाची लाट पसरलेली आहे. काल आपण जो भाग टाकला, महाविकास आघाडी आणि महायुती हे एकाच माळाचे मणी तर नाही. कुठेतरी आपण बघत आहे की जे महायुतीचे ज्यांनी विकास केला नाही म्हणून महाविकास आघाडीतर्फे व्हिडिओ प्रसारित करण्यात आला, परंतु काय बघतो, ज्यांनी विकास केला म्हणजेच भ्रष्टाचारयुक्त विकास केला तेच व्यक्ती महाविकास आघाडीच्या पदरात जाऊन लपलेले आहे. ही तेवढीच सत्य बाब आहे. आणि जर कोणाला प्रूफ पाहिजे असेल, आपल्याजवळ प्रूफ आहे.
असो, आता परिवर्तन कशा प्रकारे आपल्याला दिसून येईल? दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान होईल आणि दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी ठरेल की येत्या पाच वर्षाकरिता कोणता व्यक्ती आमदारकीचे आपले pusad विधानसभेचे मत पद भूषवेल. आता सर्व तुमच्यावरच डिपेंड आहे. मी आताही सांगतो, मत कोणाला द्यायचा तुमचा निर्णय, परंतु परिवर्तन घडणं हे गरजेचं आहे. आपण फक्त जे ऍक्च्युअल सिच्युएशन आहे pusad जे एकमेकाच्या विरुद्ध दिसत आहे, महायुती आणि महाविकास आघाडी खरंच ही एकमेकाच्या विरुद्ध आहे का, हे सुज्ञ मतदारांनी समजून घेणे आणि ते बघणे गरजेचे आहे. बाकी तुम्ही सर्व सुज्ञ आहात, शेवटी निर्णय तुमचा. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.